आपण बघत आहात महापंचनामा न्यूज. nitin bhutada यांची माहूर देवीच्या दर्शनासाठी पदयात्रा, वचनपूर्तीसाठी साठ किलोमीटर अंतर पायी पार. सविस्तर बातमी अशी की devendr fadvins हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याकरिता भाजपचे जिल्हा समन्वयक nitin bhutada यांनी माहूर येथे रेणुका मातेला साकडे घातले होते आणि वचन दिले होते की माहूर देवीच्या दर्शनासाठी umarkhed ते माहूर साठ किलोमीटर अंतर पायी पार करतील. या वचनाची पूर्तता करण्यासाठी nitin bhutada यांनी आज पायी यात्रा काढली. तब्बल साडेतेरा तासात यात्रा पूर्ण केली. ही पदयात्रा पावसाळी व खराब वातावरणाच्या परिस्थितीत सुद्धा सुरू होती. पाऊस आणि प्रतिकूल हवामानामुळे nitin bhutada यांना चक्करसुद्धा आली, परंतु देवीला दिलेल्या वचनाप्रती असलेल्या श्रद्धेमुळे आणि निर्धारामुळे त्यांनी कुठेही थांबले नाही. अखेर त्यांनी देवीच्या चरणी साकडे पूर्ण करण्यासाठी संपूर्ण पदयात्रा पूर्ण केली. nitin bhutada यांची ही पदयात्रा श्रद्धा आणि वचनपूर्तीचा एक आदर्श उदाहरण ठरली आहे. त्याची धूर्ता आणि श्रद्धेमुळे अनेकांनी प्रेरणा घेतली आहे. यात्रेच्या मार्गावर अनेक भक्तांचे भक्तांनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना पाठिंबासुद्धा दिला. ही यात्रा nitin bhutada यांच्या दृढ संकल्पाची, श्रद्धेची साक्ष आहे, जी माहूर देवीच्या भक्तांसाठी एक प्रेरणादायक घटना ठरली आहे. या यात्रेमध्ये nitin bhutada, अजय पुरोहित व अनेक भाजपचे कार्यकर्ते यांनी पायी अंतर कापून यात्रा पूर्ण केली आहे.
आई जगदंबे.